शहरातील एका कापड व्यापाराचा विश्वास संपादन करून भाईंदर ठाणे आणि बोरिवली मुंबई मधील तिघांनी संगनमत करीत 11,35,811 रुपयाला गंडा घातल्याचे प्रकरण उघडकीस आले आहे. फसवणूक करणाऱ्या संशयितामध्ये एका दाम्पत्य नावाचा समावेश आहे. भरत ठक्कर, राहणार सोळकीनगर, Navghar road, near Hanuman temple, Bhayandar east, Thane. Akash Rajiv Khivsara, त्यांची पत्नी जयश्री राजीव खिवसरा, दोघे राहणार साईनगर रोड, बोरिवली वेस्ट, मुंबई अशी त्यांची नावे आहेत. याची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली असून याबाबत वरुण अभयकुमार बरगाले, राहणार राजाराम रोड, इचलकरंजी यांनी फिर्याद दिली आहे. कापड व्यापारी वरुण बरगाले यांची ॲडोरेबल लाईफस्टाईल नावाची फर्म आहे. त्यांची भरत ठक्कर, आकाश खिवसरा, त्यांची पत्नी जयश्री खिवसरा या तिघा संशयित कापड दलालाबरोबर कापड खरेदीच्या माध्यमातून ओळख झाली. या ओळखीतून या तिघा संशयितांनी बरगाले यांचा विश्वास संपादन केला. त्यांच्याकडून 15,84,911 रुपये किमतीचे कापड खरेदी केले. ते कापड shop number 18, Yashwant shopping centre, railway station समोर, बोरिवली पूर्व, मुंबई येथे पाठविण्यास सांगितले. या खरेदी केलेल्या कापडाच्या रकमेपैकी तिघा संशयितांनी 4,04,100 रुपये देऊन उर्वरित कापडाची रक्कम न देता व त्यांचे PR enterprises GST क्रमांक 27AABPY4180G1ZH असा खोटा GST क्रमांक देऊन संगनमताने कापड व्यापारी बरगेलाच्या ॲडोरेबल लाईफस्टाईल या फर्मची 11,35,811 रुपयांची फसवणूक केली.